आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए. सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए. ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in. Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290.
दिलं, जिथे 10वी आणि 12वी माध्यमिक शाळेत व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेत मुस्लिम विद्यार्थिनींना परीक्षेच्या वेळी बुरखा परिधान करून परीक्षा देण्याबाबत परवानगी देण्यात येत आहे. असे परिपत्रक हातात माझं आलं, जशी ते गेल्या वर्षीचं असेल, म्हणून या संबंधित मी संबंधित मंत्र्यांना आता पत्र लिहिलेलं आहे, जिथे त्यांना स्पष्ट केलं आहे की अशा पद्धतीचं कुठलंही लांगून चालनचा प्रकार आपलं हिंदुत्ववादी सरकार असताना होऊ नये. प्रत्येकाने या देशामध्ये राहत असताना जो अन्य धर्मीयांना नियम लागतो तो मुस्लिम विद्यार्थ्यांना पण लागला पाहिजे, त्यांनीही पाळला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी काही माहिती आणि विचारणा संबंधित डिपार्टमेंटकडे केलेली आहे. आता बुरखा घालून अगर तुम्ही परीक्षेला बसाल तर त्याचे अन्यही धोके आहेत, विविध पद्धतीने सुरक्षेचे पण कारणं आहेत. तर ह्या सगळ्या बाबतीमध्ये संबंधित खात्यांनी विचार करून या निर्णयाचं नेमकं काय करू शकतो, किंबहुना या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा किंवा या संबंधित मला तरी माहिती द्यावी, जेणेकरून अगर परत घेतले असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही घेतले असेल तर त्वरित रद्द करावा, अशा पद्धतीची मागणी मी संबंधित मंत्र्यांकडे पत्राद्वारे मी केलेली आहे. शेवटी राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार असल्यामुळे असं कुठलंही लांगून चालन आम्ही सहन करणार नाही, ही भूमिका आमची पहिल्यापासून असल्यामुळे अशा पद्धतीचं पत्र मी दिलेलं आहे.
सर, हा GR नेमका कधीचा आहे, कधी काढलेला आहे आणि जर असे GR अधिकाऱ्यांनी काढले असतील तर काही कारवाईची मागणी त्या
सर, तुम्ही यामध्ये पत्रामध्ये
हा GR तसा 2024चा आहे, गेल्या वर्षीचा आहे, पण माझं माहिती म्हणून मी अशी मागितली आहे की आतापर्यंत हा GR तुम्ही लागू केलेला आहे का?
अधिकाऱ्यांवर केली आहे का? ओके.
असा अगर कुठला नियम अगर लागू असेल तर तो रद्द करा, कारण असे लाड करायची आता आपल्याला गरज नाही. म्हणून त्या पद्धतीचं पत्र मी पहिलं लिहिलेलं आहे. एकदा पत्रासंबंधित मला माहिती आली तर त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलणार
सर, 10वी 12वीच्या परीक्षांमध्ये सहज बऱ्याचदा कॉपीचे प्रकार आढळतात, यामुळे कमी होतील हे प्रकार?
नक्की. कारण का आता बुरखा घालून नेमकं तोच विद्यार्थी आले आहे, तीच विद्यार्थिनी आली आहे की नाही, हे असे अन्य प्रकार आता मतदानाच्या टायमाला पण अशा गोष्टी नजरेसमोर आलेल्या आहेत. ते बुरखा घालून आलेले आहेत, पण नेमकं तो त्या व्यक्तीच निघालेला नाहीये. तर म्हणून अशा पद्धतीचे लाड किंवा लांगुल चालन कोणाचेच करू नये असं मताचं मी आहे.
आणि बुरखा,
टेलिव्हिजन टेक्निकली ज्या काही असतात त्याच्यातून कॉपी होण्याचा प्रकार तुम्ही त्या पत्रात उल्लेख केलेला आहे.
हो,
कारण की कसं होते नेमकं?
अहो, बुरखा घालून अगर कोण विद्यार्थिनी अगर बसत असेल तर नेमकं किती प्रामाणिकतेने तुम्ही परीक्षा देता ह्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो ना. आणि मग अन्य विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे, हिंदू विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे? मग आम्हाला ड्रेस कोड आमचे नाही असू शकत का? आम्ही विविध आमच्या धर्माचा प्रचार प्रसार नाही करू शकत का? तर म्हणून अशा पद्धतीचं पत्र लिहून एकत्रित संबंधित डिपार्टमेंटला ह्याबद्दल लक्ष घालण्यासाठी मी सांगितलेलं आहे.
तुम्ही म्हटलं की बुरखा चेकिंग करताना लॉ अँड ऑर्डरची स्थिती होऊ शकते, कारण बुरखा चेकिंग करताना बऱ्याच वेळेला ऑब्जेक्शन घेतात, मग गोंधळ होतो इतरांना.
हो, कारण का काय होतं, जेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेतं तर मग ये हमारे धर्म के खिलाफ है, ये इस्लाम के खिलाफ है, असं बोलण्याची भाषा सुरू होते. पण मुळामध्ये अन्य विद्यार्थी अगर आपला धर्म शाळेमध्ये आणत नसतील, कॉलेजमध्ये आणत नसतील, तर मग मुस्लिम समाजाने पण तो आपल्या स्कूल कॉलेजमध्ये आणू नये, हा सरळ स्पष्ट मुद्दा आहे. तर का तुम्हाला अगर कोणी प्रश्न विचारला तरी तुम्हाला चटके लागतात, यापेक्षा तुम्ही तुमचा धर्म तुमच्या घरापर्यंत आणि तुमच्या धर्मस्थळांपर्यंत ठेवा, तो दुसऱ्यांवर लादण्याचा प्रकार करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुमच्या या प्रतिक्रियेनंतर ना विरोधकांचं असं एक मत यायला लागलेलं आहे की मंत्र्यांनीच अशा स्वरूपाची थेट भूमिका घेणं म्हणजे परत तुम्हाला जे पोलरायझेशन करायचं आहे किंवा अल्पसंख्याकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित करायचे आहेत.
अहो, लक्षात घ्या, लांगुल चालन म्हणजे एका विशिष्ट धर्माचं लांगुल चालन होऊ नये ही आमची सरकारचीच भूमिका आहे. मी काय वेगळं बोलत नाहीये. म्हणून अशा पद्धतीचे चुकीचे अगर परिपत्रक निघाले असतील किंवा GR निघाले असतील तर सरकार म्हणून, सरकारचा प्रतिनिधी म्हणून, सरकारचा भाग म्हणून बोलण्याचा मला अधिकार आहे आणि म्हणून मी ते संबंधित मंत्र्याच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की बाबा अशा प्रकारचे अगर GR आणि परिपत्रक निघाले असतील तर तुम्ही त्वरित रद्द करा. कारण का एका धर्माच्या लाड करण्याचं कुठेच काय कुठे काय कुठलीच भूमिका घेता कामा नये अशा मताचे आम्ही सगळेजण आहोत.
बरोबर. आत्ता काही दिवसांपूर्वी भाजपचे आणि संघाच्या संघटन संदर्भात बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं एक म्हटलं गेलं की बांगलादेशी हा एक फार मोठा अजेंडा आणि हिंदुत्व विचारांचे हे करण्याची भूमिका ही भाजपाच्या पुढच्या काळामधील सरकारची असणार आहे, अशा स्वरूपात आदेश दिलेले आहेत, तशा सूचना केलेल्या आहेत आणि तशा स्वरूपाची भूमिका मांडावी असंही सांगण्यात आलेलं आहे.
एक लक्षात घ्या, मुळामध्ये हिंदुत्व हा अजेंडा हा राजकीय कधीच असू शकत नाही.
हिंदुत्व आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये जगत असताना हिंदुत्वाबद्दल बोलणं हे मुळामध्ये राजकारण आणि मतं मिळवण्याचा विषयच राहत नाही. म्हणून हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करणं हे भारतीय जनता पक्षाचा आणि हिंदुत्ववादी विचाराच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आणि पक्षाचे कर्तव्यच आहे. म्हणून त्याच्यासाठी वेगळं राजकारण आणि निवडणुका याला आम्ही कधीच प्राधान्य देत नाही.
मराठीत हे हवंय की सुप्रिया सुळेंचा विरोध आहे जो ड्रेस कोड आहे त्याला, त्यांचं म्हणणं आहे की कुठला ड्रेस हा कुठले संस्कृती परिधान दिसत नाही.
कधी सुप्रियाताईंनी मस्जिदमध्ये काय घालावं काय घालू नये, इस्लाममध्ये इस्लाम कसं चुकीच्या पद्धतीने कट्टरपंथी करतायत, कसं महिलांवर अत्याचार करतायत, कसं लव जिहादमध्ये आमच्या हिंदू माता भगिनींचं आयुष्य खराब करतायत, असं कधी सुप्रियाताईंना कधी बोलताना तुम्ही ऐकलंय का? हिंदू द्वेष हा सुप्रियाताई आणि महाविकास आघाडीवाल्यांचा आवडता विषय आहे. जिथे हिंदूंचा द्वेष होत असेल, हिंदू धर्माची बद्दल काही बदनामी करण्याचा विषय असेल तर ह्यांच्यामध्ये स्पर्धा सुरू होते की तू जास्त बदनामी करताय की मी करते. म्हणून सुप्रियाताईकडून हा अपेक्षितच होतं, कारण का हा शेवटी हिंदू समाजाच्या संदर्भात आहे. एक चांगली गोष्ट जे सिद्धिविनायक मंदिराच्या माध्यमातून जे जाहीर केलं गेलेलं आहे ती चांगलंच आहे, कारण आपण आपल्या मंदिरात जात असताना आपण काय घालावं एवढा विचार करून अगर हिंदू समाज अगर तिथे गेला तर त्याच्यामध्ये काय चूक नाही आहे. आणि अशी मागणी अगर सिद्धिविनायक मंदिरांनी केली तर त्यांचं कौतुकच करायला पाहिजे. अन्य सगळ्याच मंदिरांनी या बाबतीमध्ये खरं म्हटलं तर ते उदाहरण असंख्य काही मंदिर करतात पण आहे, पहिलं मंदिर नाही आहे, पण अन्य सगळ्याच हिंदू धर्माच्या स्थळांनी अशा पद्धतीची भूमिका घेतलीच पाहिजे, जेणेकरून आपला पण आपल्या हिंदू धर्म आणि देवी देवतांबद्दल आपला प्रेम आणि कट्टरपणा हा वाढलाच पाहिजे, याचं आपण कौतुकच करावं.
वक्फ बोर्डाच्या बाबत एक
महाकुंभ में सर कल भगदड़ मची है.
एकदा मराठी समजून
मिनिट, हा वक्फ बोर्डाच्या संदर्भात काल जे शिवसेनेचे उबाठाचे खासदार आहेत सावंत यांनी जी भूमिका मांडली ती MIM आणि त्यांची सारखी राहिली. आता उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे त्याला कव्हर करताना म्हणतायत की भाजपाचं हिंदुत्व हे हिंदुत्व नाही, आम्ही वक्फला विरोध करतोय, याचा अर्थ
एक लक्षात घ्या, आज ओवेसी आणि उद्धव ठाकरेमध्ये काहीच फरक राहिलेला नाही. हे करण अर्जुन झालेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काहीच फरक नाही. म्हणून अरविंद सावंतनी घेतलेली भूमिका ही उद्धव ठाकरेची भूमिका आहे. उद्या जेव्हा मातोश्रीवर वक्फ बोर्डचा जेव्हा बॅनर लागेल ना की हे वक्फ की जमीन आहे, तभी उद्धव ठाकरेला कळेल वक्फ म्हणजे कुठली मिरची असते. जोपर्यंत स्वतःवर होत नाही, कर्जतचं फार्म हाऊस, मातोश्री, वक्फ बोर्डचा बोर्ड लावून टाका ना, मग वक्फला देऊन टाक, एवढं तुझं प्रेम असेल तर मग बडबड कर.
ज्यांच्या जमिनी हिंदू समाजात ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत ना, त्यांचं दुखणं वेगळं आहे. ते उद्धव ठाकरेसारख्या हिरव्या सापाला कधीच कळणार नाही.
सर, वक्फ बोर्ड को लेकर अरविंद सावंत जो उनके सांसद हैं वो सॉफ्ट कॉर्नर लेते हुए दिखाई दे रहे हैं, क्या कहेंगे?
देखिए, ऐसा है कि उबाठा नाम का जो ये गट है, ये महाराष्ट्र की मुस्लिम लीग है. जो मुस्लिम लीग की भूमिका होती है वही उद्धव ठाकरे की पार्टी की भूमिका होती है. इसलिए कल जब इनका मातोश्री जो घर है वो जब भी वक्फ के अंदर वक्फ बोर्ड जाके उसके ऊपर बाहर बोर्ड लगा देगा ना, तभी उद्धव ठाकरे को समझेगा वक्फ कौन सी क्या चीज है. जब तक खुद पे बीतती नहीं है. आज बहुत सारे हिंदू समाज के लोगों का हक की जमीन, हक का घर ये वक्फ बोर्ड ने ले लिया है, उनकी जिंदगी बर्बाद कर दी है. वो जब तक उद्धव ठाकरे के ऊपर खुद पे बीतेगी नहीं तब तक उनको विषय समझेगा भी नहीं.
ओवैसी के सुर में सुर मिलाते हुए आप देख रहे हैं।
ये दोनों जुड़वा भाई है. यार, ओवैसी को दूर से देखेंगे तो उद्धव ठाकरे दिखता है, पास जाएगा तो दिखता है तो ओवैसी है.
सर, एक लास्ट कमेंट सर, महाकुंभ में भगदड़ मची, विपक्ष मिसमैनेजमेंट को लेकर सवाल खड़े कर रहा है।
देखिए, ऐसा है, जिस तरीके से हमारे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी ने महाकुंभ का आयोजन किया है, कुछ भी पहले फायर की घटना घटी, उसके बाद तुरंत उसके ऊपर एक्शन लिया गया, वापिस सब कुछ ठीक हुआ गया. वैसे आज जो कुछ भी हुआ है, हमारे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी सक्षम है. महाकुंभ ये हमारे देश और विदेश में उनकी सराहना हो रही है, तो इसलिए उसके बारे में उंगली उठाने वाले ने दो बार सोचना चाहिए. इस तरीके का आयोजन जो कभी भी कोई भी कांग्रेस या इंडिया अलायंस की सरकार कर नहीं सकती थी, वो इतिहास हमारे योगी आदित्यनाथ जी ने करके दिखाया है.
ठीक है, thank you sir.